हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा आज आपण चिकन कसं स्वच्छ करायचं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे की जेणेकरून त्याचा वशाट वास येणार नाही. तर आमच्या आईपासून मी बघत आलेले लहानपणापासून, तर चिकन, मटन, मच्छी हे कशा प्रकारे स्वच्छ करायचं, तर आपण आता ह्याच्यावरती ज्वारीचं पीठ आपण टाकणार आहे. तुमच्याकडे जे असेल ज्वारीचंही चालतं, तांदळाचंही चालतं आणि गव्हाचंही चालतं. ह्या तिन्ही पिठांमध्ये तुम्ही कुठलंही वापर करू शकता. आणि ह्या पद्धतीने आता आपण काय करणार आहे, सगळीकडे ज्वारीचं पीठ लावून घेणार आहे आणि होईल तेवढं आपण असं सगळीकडे पीठ लागेल असं हातानेच आपण जेणेकरून असं मिक्स करून घेणार आहे. या पद्धतीने सगळीकडे असं लागलं पाहिजे पीठ, असं म्हणजे प्रत्येक पार्टला लागलं पाहिजे. हाताने चोळून घ्यायचं जरा आपण या पद्धतीने. हे बघा खूप अशा स्वच्छ, म्हणजे धुताना धुतल्यानंतर तुम्हाला कळेलच हे किती स्वच्छ होतात ते. तर ह्या पद्धतीने सगळीकडे आपण चोळून घेणार आहे. आता हे दहा मिनिटानंतर आपण झाकण काढून बघतोय. तर हे बघा आता हे सगळीकडे व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे आपण आता, आणि व्यवस्थित असं तुम्ही वरचा कलर बघू शकता की कशा पद्धतीने झालेलं आहे. हे बघा कसं कलर आलेलं आहे, एकदम असं धुळकट असं कलर आलेलं आहे. आणि आता जेवढं पण त्याच्यावरती घाण आले ती चोळून आपली निघणार आहे, तुम-, तुम्ही बघू शकता. आणि हे सगळं हे बघा या पद्धतीने हे सगळे आता पाण्या धु धुतल्यानंतर सगळं पाण्याच्याद्वारे जाणार आहे आपलं सगळं. आणि कमीत कमी मी चार पाण्याने धुणार आहे. आता हे फर्स्ट पाणी घेतलेलं आहे आपण, पहिलं पाणी घेतलेलं आहे, हे आता मी फेकून देते पाणी. आता हे घेते ते दुसरं पाणी. तर हे, हे पण आपण असं चारी बाजूने असं चांगलं स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. हे नवशिकाऊ मुलींसाठी प्रत्येकी असं म्हणजे काही काही गोष्टी कशा स्वच्छता असतात. आणि आपण नेहमी म्हणतो घरातलं खायचं घरातलं खायचं, त्याचं कारण हेच की स्वच्छता. हे पाणी ओतून दिले, आता आपण तिसरं पाणी घेतो. हे बघा या पद्धतीने हे तिसरं पण आपण, आणि तुमच्या चिकनवर अवलंबून आहे कशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे की स्वच्छ पाणी झालं. पीठ लावल्यामुळे काय होतं, सगळीकडचं घाण असेल तीही निघते आणि एक वशाटपणा जो असतो तोही निघून जातो. आणि आता आपण हेही पाणी ओतून देणार आहे. हेही ओतून झालं की आता आपण चौथं पाणी घेणार आहे. तर हेही ओतून दिलेलं आहे. आता आपण हे पाणी हे टा ओतून देते बघा मी. तर पाण्याचा थोडा कलर आता जे टाकणार चौथं पाणी, तर ह्याच्यात पण स्वच्छ नाही झालं तरी मी दुसरं पाणी घेणार, पण आता ह्याच्यात मला वाटतं होऊन जाईल हे स्वच्छ असं. तर तुमच्या हिशोबाने तुम्हाला चिकन क-, कसं आहे त्या पद्धतीने तुम्ही स्वच्छ करायचं आहे. तर मला चार पाणी लागले, तुम्हाला जेवढं लागेल तुम्ही टाका तुमच्या स्वच्छतेच्या ह्याने. तर हे बघा पाण्याचा कलर तुम्ही बघू शकता.
हे बघा झाले, स्वच्छ झाले, एकदम व्यवस्थित झालेले. आता काय कलर, आता काय घाण वगैरे काय अशी दिसत नाही आहे आपल्याला. तुम्हीही बघू शकता स्वच्छ झालेलं आहे. तर आता हे पाण्याचं तुम्ही हे बघा कलर पण बघू शकता, ट्रान्सपरंट कलर आहे, म्हणजे चिकन व्यवस्थित दिसते. आता हे आपण पाणी ओतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी हळद, मीठ आणि अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मॅरिनेट करून ठेवणार आहे. आणि मी फ्रीझरमध्ये हा डब्बा ठेवून देणार आहे. पूर्ण पहिलं मी बाउलमध्ये मिक्स करून घेते ह्या पद्धतीने. तर तुम्ही कसे करताना मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हाला माझ्या चॅनेलचं हे सगळं दाखवते ते कसं वाटतं ते कमेंट्समध्ये नक्कीच बोला. आणि Chitra's Food and Journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता हे बघा लसूण पेस्ट, आलं अद्रक लसूण पेस्ट मिक्स आहे. मी कालच ते कसे बनवले ते तुम्ही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्ही माझ्या चॅनेलला जाऊन नक्की बघा. खूप सोप्या पद्धतीने आणि कलर बघू शकता अद्रक लसूण पेस्टचा, काही फिल्टर वगैरे आपण त्याच्यात केलेला नाही आहे. तर ह्या पद्धतीने आपण मस्तपैकी असे मॅरिनेट करून घेणार आहे. या पद्धतीने प्रत्येक पीसला लागेल असं. आणि तुम्हाला लगेच करायचे तर करू शकता, नाही तर फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. हे पूर्ण मॅरिनेट झालेलं आहे, आता व्यवस्थित झाले आणि स्वच्छ बघा किती आहे. आपला हेतू होता फक्त स्वच्छ दाखव कशा पद्धतीने करायचं, तर हे तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता पाच मिनटं आता आपण हे झाकण ठेवून देणार आहे आणि पाच मिनिटांनी लगेचच आपण ह्या डब्यामध्ये आपण ओतून घेणार आहे. पाच मिनटं झाले या डब्यात ओतून घेऊया. आणि असं डब्बा मी आता हे फ्रीजमध्ये ठेवेन, तुम्हाला लगेच करायचे तर करू शकता. तुम्हाला हे कसे वाटले ही धुण्याची पद्धत चिकन, तर नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आपल्या Chitra's Food and Journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद माझ्याकडून.